जळगाव जामोद येथे देशगौरव नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या एकशे एकोणाविसाव्या जयंतीनिमित्त प्राथमिक आरोग्य केंद्रात आझाद हिंद संघटनेतर्फे फळवाटप करण्यात आले. देशगौरव सुभाषचंद्र बोस यांच्या एकशे एकोणाविसाव्या जयंतीदिनी जामोद येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात देशगौरव नेताजींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन अस्किया अनम लियाकत खान या विद्यार्थ्याने केल्यानंतर रुग्णालयातील दाखल रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केलेल्या अठरा स्त्री रुग्ण व बारा रुग्ण किरकोळ आजाराने त्रस्त असलेल्या रुग्णांना आझाद हिंद संघटनेच्या वतीने देशगौरव सुभाषचंद्र बोस यांच्या एकशे एकोणाविसाव्या जयंतीनिमित्त फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनोज ठोंबरे, डॉक्टर रक्षक वकेद्वार, औषध निर्माता विलास खवणे, परिचारिका उषा मुंडे, श्रीमती भगत व इतर रुग्णालयाचे कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आझाद हिंद संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष लियाकत खान, सुभाष उमरकर, जितेंद्र राऊत, इम्रान खान, शेख इक्बाल, सादिक पठाण, शौकत खान, अमोल हागे व इतर कार्यकर्त्यांनी.